शेतकरी महासन्मान योजनेचा जो हप्ता आहे तो जमा करण्याकरता आपण कार्यक्रम केला आणि एका क्लिकवर हे पैसे आता जमा झालेले आहेत. जवळपास एक्क्याण्णव लाख.
देशातील नऊ कोटी सत्तर लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वीस हजार पाचशे कोटी रुपये जमा होतील. पंतप्रधान किसान सन्मान योजने.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी अखेर महत्त्वाच्या आलेल्या असून शेतकरी मित्रांनो, आता पूर्णपणे पीएम किसान योजनेचा हप्ता तुमच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तसेच आता नमोचे पण पैसे टोटल लवकरच येणार असून सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यावरती टोटली चार हजार रुपये आता जमा होणार आहे. त्यामुळे तुम्हाला कसलीच काळजी व चिंता करत बसण्याची गरज पडणार नाही. आलेल्या माहितीनुसार आता पीएम किसान योजनेचा दोन हजार रुपयांचा हप्ता वाटपाला सुरुवात झालेली असून राज्य राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कालच माहिती दिलेली होती. तसेच आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पूर्णपणे रक्कम वाटप सुरू झालेलं आहे. एवढंच नाही तर आता यासोबत लगेच लवकरच नमोची देखील हप्त्याची तारीख जाहीर होणार असून ते पण तुम्हाला नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये मिळणार आहे. टोटल असे चार हजार रुपये तुम्हाला आता याच एका महिन्यामध्ये तुम्हाला मिळून जातील. त्यामुळे कसलीच काळजी करायची नाही व एवढंच नाही तर तुम्हाला अनुदान व पीक विम्याचे देखील पैसे येणार असून अनुदानाचे पण दहा हजार रुपये डायरेक्ट सरकारच्या माध्यमातून पूर्णपणे आता टाकण्यात येणार आहेत. सर्व काही माहिती बघणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. तर चला जाणून घेऊयात सर्व काही माहिती. तर बघा, अखेर शेतकऱ्यांसाठी निर्णय झाला. आता लक्ष देऊन बघा, जरी तुम्हाला पीएम किसानचे पैसे आले असले तरी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, कारण की आता नमो शेतकरी योजनेच्या दोन हजार रुपये बाबत सरकारचा मोठा निर्णय देखील बघायला मिळत आहे. जर हे दोन हजार रुपये नमो शेतकरी योजनेचे पण तुम्हाला पाहिजे असतील व त्यासोबत दहा हजार रुपयांचं अनुदान पण सरकार देणार आहे, हे पण पाहिजे असेल तर आता तुम्हाला ही दोन कामे करावी लागणार आहेत. कारण ज्यांना पीएम किसान योजनेचे पैसे भेटले आहेत त्या शेतकऱ्यांना अनुदानाचे पण दहा हजार रुपये व पीक विम्याचे पण पैसे सरकारच्या माध्यमातून पूर्ण वाटप होणार आहेत व ज्यांना पीएम किसानचे भेटले नसतील त्यांना पण पैसे आता पुढच्या दोन ते तीन तासात शंभर टक्के भेटतील व अनुदानाचे पण त्यांच्या जिल्ह्यामध्ये दहा हजार रुपये आता सरकारच्या माध्यमातून सुरू होणार आहेत. व एवढंच नाही तर दोन हजार रुपये नमो शेतकरी योजनेचे पण आता जाहीर होणार असून त्याबाबतची तारखेची घोषणा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आता करणार आहेत. मग आता तुम्हाला पीएम किसान हप्ता भेटल्यानंतर नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये पाहिजे असतील, पीक विम्याचे सतरा हजार पाहिजे असतील व त्यातले त्यात अनुदानाचे दहा हजार रुपये जर तुम्हाला पाहिजे असतील तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण हे सर्व पैसे मिळवण्यासाठी तुम्हाला एक दोन कामे करावी लागणार आहेत. ही दोन कामे केली तरच हे सर्व पैसे तुम्हाला मिळतील, अन्यथा फक्त पीएम किसान योजनेचाच हप्ता मिळू शकतो. मग तुम्हाला नमो शेतकरीचे दोन हजार रुपये, अनुदानाचे दहा हजार व पीक विम्याचे सतरा हजार पाचशे रुपये पाहिजे असतील तर आता ही दोन ते चार दिवसाच्या आत सरकारने सांगितलेली दोन कामे करून घ्या. म्हणजे काय होईल, तुमचं नाव नमो शेतकरी योजनेच्या यादीत येईल, तसेच पीक विमा व अनुदानाच्या यादीत येईल व हे सर्व पैसे तुमच्या बँक खात्यावरती आता जमा होतील. तर चला आता पीएम किसान योजनेची कुठे कोणत्या जिल्ह्यामध्ये वाटप झालेलं आहे सध्या स्थितीला कोणत्या जिल्ह्यामध्ये वाटप सुरू आहे ती देखील आपण माहिती बघणार आहोत. त्यानंतर लगेच नमो शेतकरी योजनेचे पण दोन हजार रुपये कधी मिळणार की आज झाल्यानंतर उद्या लगेच नमो शेतकरी योजनेचे पैसे भेटणार आहेत का, ती देखील माहिती आता तुम्हाला पुढे बघायला मिळणार आहे. त्यापूर्वी आता पीएम किसान योजनेची माहिती बघूयात. त्यानंतर पीक विमा व दहा हजार रुपये अनुदान कोणत्या जिल्ह्यात सरकार देणार आहे त्यांची देखील लिस्ट आपण पाहू. तर बघा, आता फक्त दोन मिनिटं वेळ काढून शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, कारण तुमचा खूप मोठा फायदा होणार आहे. तुम्हाला पीएम किसानचे तर भेटतीलच, मात्र त्यासोबत इतर रक्कम तर नक्कीच मिळणार आहे. तर या ठिकाणी बघू शकता सरकारच्या माध्यमातून मोठा निर्णय झालेला आहे. शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली असून पूर्ण पैसे वाटपाचा निर्णय राज्य सरकारने आता घेतलाच आहे, त्यामुळे शेतकरी खुश झालेले आहेत. तर बघा, आता एक टप्प्यातच पूर्ण पीएम किसान योजनेचे पैसे जमा होणार आहेत. बऱ्याच जणांना बऱ्याच जणांच्या बँक खात्यात आता हे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. पण एखाद्या वेळेस आता ही सुरुवात शेतकरी मित्रांनो झाले असून पूर्ण पैसे जमा तर होतील, मात्र आता शेतकरी मित्रांनो तुम्हाला आता नमो शेतकरी योजने पण योजनेचे पण डायरेक्ट हप्त्याचे पैसे मिळणार आहेत व अनुदानाचे दहा हजार रुपये सरकारकडून आता पंधरा जिल्ह्यामध्ये वाटपाला सुरुवात होणार आहे. जर या पंधरा जिल्ह्यांच्या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर तुम्हाला पीएम किसानचे तर दोन हजार भेटतीलच, मात्र बऱ्याच जणांना भेटले पण आहेत, ज्यांना मिळाले नसतील त्यांना भेटतीलच, पण अनुदानाचे पण दहा हजार रुपये लगेच भेटणार आहे. त्यामुळे आता कोणालाच काळजी करण्याची गरज पडणार नाही. मात्र सरकारने सांगितलं आहे की प्रत्येक शेतकऱ्यांनी आता लवकरात लवकर ही दोन कामे करावी, जेणेकरून त्यांना पण आम्ही दहा हजार रुपये अनुदान देऊ. जर तुम्हाला पण आता हे पाहिजे असेल तर सरकारने सांगितलं तेवढं काम करा. मोदी यांनी पण ती माहिती दिलेली आहे. म्हणजे काय होईल, तुमच्या बँक खात्यात पीएम किसानचा हप्ता तर जमा होईलच, मात्र हे दहा हजार रुपये अनुदानाचे पण डायरेक्ट तुमच्या बँक खात्यात जमा झालेले तुम्हाला नक्की दिसतील. तर सर्वात आधी आपण हे पैसे नेमके कोणत्या पंधरा जिल्ह्यामध्ये व कोणत्या अठ्ठावन्न तालुक्यांमध्ये वाटपाला सुरुवात होत आहे त्यांची यादी बघूयात. या अठ्ठावन्न तालुक्याच्या यादीमध्ये तुमच्या तालुक्याचं नाव असेल तर तुम्हाला तर पीएम किसानचे भेटणारच, काहींना भेटले पण आहेत. त्यानंतर नमो शेतकरीचे पण भेटणार व अनुदानाचे पण दहा हजार रुपये या अठ्ठावन्न तालुक्यामध्ये व पंधरा जिल्ह्यामध्ये सरकार डायरेक्ट टाकणार आहे. तर चला नेमके कोणते जिल्हे आहेत, कोणते तालुके आहेत त्यांची यादी बघूयात. त्यानंतर आता ज्यांना पीएम किसानचे दोन हजार रुपये आले नाहीत त्यांना कधी पीएम किसानचे दोन हजार रुपये मिळणार ती देखील माहिती आपण लगेच जाणून घेऊयात. आता फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर बघा, या ठिकाणी आता सरकारच्या माध्यमातून निर्णय झालेला असून सर्व शेतकरी मित्र आता खुश झालेले आहेत. या ठिकाणी स्पष्टपणे माहिती सरकारच्या माध्यमातून आता आलेली आहे. तर बघा या ठिकाणी काय सांगितलं आहे, आता नमोचे पण दोन हजार रुपये लवकरच येणार आहेत. म्हणजेच की तुम्हाला आता पीएम किसानचा हप्ता मोदी यांच्याकडून मिळत आहे. मात्र पीएम किसान योजनेचा हप्ता झाल्यानंतर नमो शेतकरी योजनेचा हप्ता राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजितदादा तसेच एकनाथ शिंदे यांच्या हस्ते नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये आता जमा केले जाणार आहेत. पुढे सांगितलं आहे की तुम्हाला यावेळेस काय होईल, आता चार हजार रुपये खात्यात येतील, आता हे सर्व पैसे मिळतील, पण प्रत्येक शेतकऱ्यांनी आता सरकारने सांगितलेली काळजीपूर्वक ती दोन कामे पण करावी लागणार आहे. त्यानंतर या ठिकाणी पुढे जिल्हे व तालुक्यांची यादी दाखवली आहे. तर चला यादीमध्ये कोणते जिल्हे आहेत, कोणते तालुके आहेत त्यांची नावं दाखवतो, कारण या तालुक्यांच्या यादीत जिल्ह्यांच्या यादीत जर तुमच्या तालुक्याचं जिल्ह्याचं नाव असेल तर तुम्हाला पण डायरेक्ट आता दोन हजार रुपये पीएम किसानचे तर मिळणारच, पण नमोचे दोन हजार रुपये व अनुदानाचे दहा हजार रुपये हे टोटल चौदा हजार रुपये तुमच्या बँक खात्यात जमा होतील व पीक विम्याची वेगळीच रक्कम ही तुमच्या बँक खात्यात येणार आहे. मात्र यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव असणं गरजेचं आहे. तर चला आता यादी या ठिकाणी आपण पाहूयात. तर बघा या ठिकाणी आता सध्या स्थितीला जर विचार केला तर मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी बांधवांच्या बँक खात्यावरती टोटल रक्कम आता जमा करण्याचा निर्णय सरकारने जाहीर तर केलेला आहे. या ठिकाणी बघा पूर्ण पैसे वाटपासाठी सरकारच्या माध्यमातून आता मोठ्या प्रमाणामध्ये अधिकाऱ्यांना सूचना पण देण्यात आलेल्या आहे. त्यामध्ये आता पैसे वाटप होणारा पुढचा जिल्हा तालुका या ठिकाणी बघू शकता कोल्हापूर जिल्हा. कोल्हापूर जिल्ह्यात आता पीएम किसानचे मिळाले नसतील तर थोड्या वेळात मिळून जातील, ज्यांना मिळाले नसतील त्यांना मिळतील मिळतील व बऱ्याच जणांना भेटले पण आहेत. त्यानंतर आता याच कोल्हापूर जिल्ह्यामध्ये अनुदानाचे पण दहा हजार रुपये शेतकऱ्यांना भेटणार आहेत. पीएम किसानचे जर भेटले असतील तर अनुदानाचे पण शंभर टक्के येतील. बऱ्याच जणांना अनुदान आलं आहे, मात्र ज्यांना आलं नसेल अशा शेतकरी बांधवांच्या बँक खात्यावरती टोटल अनुदान अनुदान सरकारच्या माध्यमातून जमा होणार आहे. त्यामुळे आता तुम्ही कसलीच काळजी करू नका. यानंतरचा तालुका जिल्हा सांगली जिल्हा. सांगली जिल्ह्यात जर राहणारे असाल तर या तालुक्याचं जिल्ह्याचं नाव पण यादीत आलेलं असून सांगलीमध्ये देखील टोटल पूर्ण रक्कम शेतकरी बांधवांच्या बँक खात्यावरती आता वाटप करण्यात येणार आहे. त्यामुळे कसलीच काळजी चिंता लाडक्या बहिणीला जसे डीबीटीतून पैसे दिले तसे शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे. त्यामुळे चिंता करू नका. तिकडून पैसे टाकले की पंधरा ते जास्तीत जास्त वीस मिनिटांमध्ये सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती हे अनुदानाचे पण दहा हजार रुपये आता जमा होणार आहेत. ही एक सर्वात मोठी आनंदाची दिलासा देणारी बातमी देखील आपण शेतकरी बांधवांसाठी म्हणू शकतो. यानंतर बघा पुढील क्रमांकाचा जिल्हा तालुका पण या ठिकाणी जाहीर झालेला आहे. तर चला आता पुढच्या जिल्ह्यांची तालुक्यांची यादी या ठिकाणी आपण जाणून घेऊयात. तर बघा आता पुढचे पण जिल्हे तालुके जाहीर झाले आहेत. मात्र महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा, कारण पुढे एक माहिती देणार आहेत नेमके कोणती दोन कामे करावी लागतील ती माहिती आपल्याला बघायची आहे. कारण ही दोन कामे जर केली नसतील तर पैसे तुम्हाला भेटायचे पण नाहीत. यामध्ये सरकार लवकरच आता नमो शेतकरी योजनेचा पण हप्ता देणार आहे. नमोचे पण पैसे आता भेटण्यासाठी हे दोन कामे फिक्स करावीच लागणार आहेत. जर ही दोन कामे केली नाहीत तर तुमचं नाव यादीतून जाईल व तुम्ही नंतर म्हणाल की आम्हाला आधीच सांगायला पाहिजे होतं, आधी का म्हणून सांगितलं नाही. त्यामुळे आताच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे काय होईल तुमचं पण नाव यादीत येईल व नमो शेतकरी योजनेचे पण हप्त्याचे दोन हजार रुपये तर मिळतील, दहा हजार रुपयांचं अनुदान मिळेल, पीक विम्याचे उर्वरित सतरा हजार पाचशे रुपये देखील तुमच्या बँक खात्यात जमा होतील. त्यामुळे तुम्हाला काळजी करण्याची गरज पडणार नाही. त्यासाठी फक्त आता लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघण्याचं काम करा. त्यापूर्वी अजून आता पैसे वाटप होणारे नेमके पुढचे कोणते जिल्हे आहेत, कोणते तालुके आहेत, आता त्यांची यादी या ठिकाणी दाखवत आहे. तर चला या ठिकाणी बघू शकता.
सरकारच्या माध्यमातून पैसे वाटप केला जाणारा पुढील क्रमांकाचा जिल्हा जाहीर झालेला आहे तो म्हणजे बीड जिल्हा. बीड जिल्ह्यात पीएम किसान योजनेचा हप्ता सुरू होत आहे, त्यामुळे काळजी करू नका. बऱ्याच जणांच्या बँक खात्यावरती तीन ते चार तासात पैसे जमा झालेले दिसतील. म्हणजे नव्वद टक्के शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जे कोणी राहिला असेल त्यांना आता दुपारनंतर म्हणजे रात्रीपर्यंत तर पूर्ण पैसे जमा झालेले दिसणारच आहेत. दोन ते तीन तासात पूर्ण पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती टाकण्यात येणार आहेत. एवढंच नाही तर या बीड जिल्ह्याचं नाव आता यादीमध्ये देखील आलेला आहे या ठिकाणी बघा. त्यामुळे आता दहा हजार रुपयांचं हे अनुदान पण बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. म्हणजे अनुदानाच्या यादीत पण आता शेतकऱ्यांचं नाव येणार असल्यामुळे सर्व शेतकऱ्यांना आता एक चांगला दिलासा मिळतोय असं देखील आपण बोलू शकतो. कारण तशी एक मोठे दिलासा देणारी घोषणा राज्य सरकारच्या माध्यमातून आता जाहीर झालेली आहे. यानंतरचा तालुका पैसे वाटपाच्या यादीमध्ये आहे तो म्हणजे माजलगाव तालुका. इकडे बघा, या तालुक्यातील देखील बरेच शेतकरी आहेत, त्यांना आता पैशाची प्रतीक्षा होती, मदतीची प्रतीक्षा होती, मात्र ती प्रतीक्षा आता संपलेली असून पूर्ण पैसे शेतकरी बांधवांच्या बँक खात्यावरती आता टोटली जमा होणार आहे. त्यामुळे तुम्ही कसलीच काळजी शक्यतो आता चिंता करत बसू नका. सर्वात मोठा दिलासा देणारा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून आता सर्व लाडक्या बहिणीसाठी डीबीटीतून पैसे दिले तसेच शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे. त्यामुळे आता ही सर्वात मोठी खुशखबर शेतकरी बांधवांसाठी आता समोर आलेली आहे. यामध्ये माजलगाव तालुका आहे, त्यानंतर केज तालुका. लक्ष देऊन बघा, यादी दाखवत आहे तुमचा तालुका जिल्हा आहे का नाही या ठिकाणी लक्ष देऊन बघा. जर असेल तर मग नमो शेतकरीचे पण लवकर दोन हजार भेटतील व अनुदानाचे पण तुमच्या जिल्ह्यामध्ये दोन दहा हजार रुपये नक्की मिळणार आहे. तर इकडे बघा, केज तालुक्याचं नाव पण यादीत आलेलं आहे. त्यानंतरचा तालुका धारूर तालुका, धारूर तालुक्यातील पण सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यावरती पैसे जमा होणार आहेत. त्यानंतरचा तालुका वडवणी तालुका, वडवणी तालुक्यातील देखील शेतकरी बांधवांच्या बँक खात्यावरती टोटली रक्कम आता पूर्ण वाटप केली जाणार आहे. यानंतरचा तालुका आहे गेवराई तालुका. तर बघा, गेवराई तालुक्यातील देखील शेतकरी बांधवांच्या बँक खात्यावरती आता टोटल पैसे जमा होणार आहे. त्यामध्ये गेवराई, त्यानंतरचा आष्टी तालुका, आष्टी तालुक्यात देखील आता दोन हजार रुपये पीएम किसानचे जमा होत आहेत. त्यानंतर नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये आणि अनुदानाचे दहा हजार रुपये असे टोटल पैसे शेतकऱ्यांना मिळून जातील. कसलीच काळजी शक्यतो चिंता तुम्हाला करत बसण्याची गरज पडणार नाही. तसा मोठा दिलासा देणारा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून आता घेण्यात आलेला आहे. त्यामुळे सर्व शेतकरी खुश झालेले आहेत. त्यानंतर इकडे बघा, पैसे वाटपाच्या तालुक्यामध्ये यादीमध्ये नाव असलेला तालुका पाटोदा तालुका, या तालुक्यात देखील पूर्ण पैसे आता जमा होणार आहेत. तर चला अजून पुढचे कोणते जिल्हे आहेत, कोणते तालुके आहेत की त्या ठिकाणी नमो शेतकरी योजनेचे आता पैसे सुरू होणार आहेत. त्यानंतर पीक विमा व अनुदानाचे पण पैसे भेटणार आहेत, त्यांची पण यादी आता बघूयात. तर इकडे बघा, यामध्ये जर विचार केला तर आता पुढील क्रमांकाचा तालुका जिल्हा देखील आपल्याला बघायला मिळत आहे, तो म्हणजे लातूर जिल्ह्याचं देखील नाव यामध्ये आहेच. लातूर जिल्ह्यातील देखील सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यावरती टोटली पूर्ण पैसे आता हे जमा होणार आहेत. त्यामुळे तुम्हाला कसलीच काळजी शक्यतो चिंता करत बसण्याची गरज पडणार नाही. तसा आनंदाचा दिलासा देणारा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. एक सर्वात मोठे खुशखबर देखील आपण शेतकरी बांधवांसाठी म्हणू शकतो. यानंतर इकडे बघा, पुढील क्रमांकाचा तालुका जिल्हा जाहीर झालेला आहे तो म्हणजे निलंगा तालुका. निलंगा तालुक्यातील देखील बरेच शेतकरी आहेत, त्यांना पण आता डायरेक्ट पैसे वाटप सरकारच्या माध्यमातून होणार असून पूर्णची पूर्ण रक्कम आता ही जमा होणार आहे. त्यामुळे नमो शेतकरी योजना तसेच आता पीएम किसानचा हप्ता तर सुरू होतच आहे, त्यामुळे काळजी करण्याचं कारण नाही. आता तो जमा झाला आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाही. ते पैसे आता दोन ते तीन तासात पूर्णची पूर्ण शेतकरी बांधवांच्या बँक खात्यावरती येणार आहे. त्यानंतरचा तालुका लातूर, इकडे बघू शकता तो तालुका जाहीर झालेला आहे उदगीर तालुका. आता उदगीर तालुक्याचं नाव पण यादीत आलेलं असून दहा हजार रुपयांचं अनुदान आता मंजूर झालेलं आहे. तर पीएम किसान योजनेचे पैसे आता वाटप सुरू होत आहेत. ज्यांना मिळाले नसतील त्यांना मिळतील व अनुदानाचे पण दहा हजार रुपये या तालुक्यामध्ये पूर्ण सोडण्यात येतील असा सरकारचा निर्णय बघायला मिळत आहे. तर चला आता पुढची यादी बघूया. त्यानंतर आता तुम्हाला मी लगेच हे सांगतो की नेमकी कोणती दोन कामे करावी लागतील जेणेकरून काय होईल, आपल्या बँक खात्यामध्ये अनुदानाचे दहा हजार रुपये येतील, त्यातली त्यात पुन्हा पीएम किसानचे तर आता आले आहे तर समजूयात. त्यानंतर दोन हजार रुपये नमो शेतकरीचे पण येतील. जर तुम्हाला नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये, अनुदानाचे दहा हजार रुपये व पीक विमा सतरा हजार पाचशे रुपये आता लवकर अर्जंटमध्ये मिळवायचा असेल तर ही कामे नक्की करावी लागणार आहे. तर चला नेमकी कोणती दोन कामे करायची आहेत ती आपण जाणून घेऊया, जेणेकरून सर्व योजनेचे पैसे तुमच्या बँक खात्यावरती जमा होणार आहेत. तर चला बघू. तर बघा या ठिकाणी एकंदरीत जर विचार केला तर आता राज्य सरकार व कृषी मंत्री यांनी देखील मोठा निर्णय घेतलेला आहे. राज्य सरकारचे कृषी मंत्री आता बघायला मिळत आहेत दत्तात्रय भरणे, तसेच भारताचे कृषी मंत्री आपल्याला शिवराज चौहान बघायला मिळत आहेत. त्यांनी एक निर्णय घेतला व सांगितलं की आता आम्ही नऊ करोडपेक्षा अधिक शेतकरी बांधवांच्या बँक खात्यावरती पूर्णपणे पैसे वाटप करणार आहोत. त्यामुळे कोणत्या शेतकऱ्यांनी कसलीच काळजी व चिंता करत बसण्याची गरज पडणार नाही, कारण तसा मोठा दिलासा देणारा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून बघायला मिळत आहे. यामध्ये बघू शकता आलेल्या माहितीनुसार शेतकरी बांधवांनो तुम्हाला आता एक काम करायचं आहे, ते म्हणजे ई केवायसीचं ई केवायसी केली नसेल तर करून घ्या. आता पीएम किसानची जमा झाले असले तरी ई केवायसी जर कर केली नसेल तर ती पण करून घ्यायची आहे, तरच तुम्हाला पैसे भेटणार आहेत. व ज्यांना भेटले नसतील त्यांनी ई केवायसी न केल्यामुळे त्यांच्या बँक खात्यावरती पीएम किसानचे आले नाहीत, ही पण गोष्ट तुम्हाला आता लक्षात घ्यावी लागणार आहे. बऱ्याच जणांनी ई केवायसी केली आहे, मात्र शंभर मधून एक दोन शेतकरी असे पण राहू शकतात की त्यांनी काही कामामुळे काही अडचणीमुळे त्यांना वेळ भेटला नसेल, ई केवायसी राहिली असेल, अशा शेतकऱ्यांनी ही गोष्ट आता लक्षात घ्यायची आहे. त्यानंतर आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक करून ठेवा, कसलीच अडचण येणार नाही, काही चिंता करण्याची गोष्ट राहणार नाही. आता राहिलेली माहिती पुढची सर्व काही अपडेट येणाऱ्या पुढच्या व्हिडिओ देणार आहोत, तो पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.